खासदार सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ मुंबईमध्ये शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा संपन्न. आमदार भरतशेठ गोगावले, मंत्री आदिती तटकरे, विकासशेठ गोगावले यांची प्रमुख उपस्थिती. मतदार आमदार आपला किल्ला लढवत होते म्हणून अनंत गीते दर पाच वर्षांनी निवडून येत होते, मंत्री आदिती तटकरे यांचं वक्तव्य. ज्यांना उष्ट्या हाताने कावळा हाकलायचं माहिती नाही ते काय विकास करणार, आमदार भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. आम्ही रक्ताचं पाणी करू आणि तटकरे साहेबांना चाळीस हजारांचं लीड देऊ, विकास शेठ गोगावले यांचं वक्तव्य. भव्य दिव्य मेळाव्याला कुणबी समाजाचे जवळपास ऐंशी टक्के उपस्थिती. संपूर्ण देशभरात लोकसभेच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. रायगडमधील खासदारकीची जागा महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला गेली असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे हे बत्तीस लोकसभा रायगडमधून खासदारकीची उमेदवारी लढवत आहेत. खासदार सुनील तटकरे यांनी प्रचारात प्रचंड आघाडी घेतली असून संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढत आता मित्रपक्ष शिवसेनेमार्फत त्यांनी मुंबईमध्ये देखील प्रचाराला जोर धरलाय. महाड मतदारसंघाचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या मतदारसंघातील शिवसेना युवा सेवा सेना कार्यकर्त्यांचा दिनांक चौदा एप्रिल रोजी दादर येथे मेळावा संपन्न झाला. यावेळी मेळाव्याला महाडमधील मुंबईमध्ये रहिवासी असणारे शिवसेना युवा सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. खासदार सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ घेण्यात आलेल्या मेळाव्याला सुनील तटकरे यांच्या सुकन्या राज्याच्या बालविकास मंत्री आदिती ताई तटकरे, शिवसेना उपनेते शिवसेना विधिमंडळ मुख्य पक्ष प्रतोद महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले, युवासेना कोर कमिटी सदस्य कोकण सचिव तरुणांचे श्रद्धास्थान विकास शेठ गोगावले यांनी या मेळाव्याला प्रमुख मार्गदर्शन केलं. हा मुंबईस्थित रहिवाशांचा भव्य दिव्य मेळावा शिवसेना महाड विधानसभा संघटक एकनाथ सुकुम, महाड तालुका संघटक इक्बाल चांदले, महाड तालुका सहसंपर्क प्रमुख प्रमोददादा गोगावले, महाड तालुका महिला संपर्क प्रमुख सौ सुनंदा कदम, महाड तालुका सहसंपर्क प्रमुख समीर रेवाळे, युवासेना महाड तालुका संपर्क प्रमुख सचिन राणे, महाड तालुका युवासेना सहसंपर्क प्रमुख राहुल गायकर यांनी मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यावेळी बोलत असताना मंत्री आदितीताई तटकरे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांचा खरपूस समाचार घेतला. अनंत गीते यांना दर पाच वर्षांनी आपला मतदारसंघ आठवतो, त्यामुळे ते पंचवार्षिक दौरा करत असतात असे बोलत अनंत गीते जे सहा वेळा निवडून आले ते आपल्या पक्षाच्या आमदारांनी खाली किल्ला लढवला म्हणून निवडून येत होते असा टोला मंत्री आदिती तटकरे यांनी गीतेंना लगावलाय. तर आमदार भरतशेठ गोगावले यांनी अनंत गीते यांचा घर खरपूस असा समाचार घेत गीते समाजाच्या नावावरती आता पोळी भाजण्याचं काम करतात, मात्र सहा वेळा निवडून येऊन समाजासाठी एकही काम केलं नाही, त्यामुळे समाज सुज्ञ आहे, त्यांनी समाजासाठी कोणतं काम केलं नाही. मात्र कुणबी समाजाला सुनील तटकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे जवळपास बारा कोटींचे कुणबी समाज भवन उभारलं जाणार आहे. अनंत गीते यांनी आपल्या खासदारकीच्या कारकिर्दीत समाजासाठी एकही भरीव काम केलं नाही, त्यामुळे समाज आता त्यांच्या पाठीशी उभा राहणार नाही असा ठाम विश्वास व्यक्त करत ज्यांनी उष्ट्या हाताने कधीच कावळा हकललं नाही ते आता विकास करणार म्हणून सांगत आहेत असा खरपूस समाचार आमदार भरतशेठ गोगावले यांनी गीते यांचा घेतला. तर युवासेना कोर कमिटी सदस्य विकासशेठ गोगावले यांनी गीतेंवरती सडकून टीका करत गीतेने कितीही उड्या मारल्या तरी यावेळेस आम्ही महाड मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार खासदार सुनील तटकरे यांना चाळीस हजाराहून अधिक जास्त मताधिक्य देऊन लीड देणार आहोत आणि त्यासाठी आम्ही रक्ताचं पाणी आणि पाण्याचं रक्त करू असा विश्वास व्यक्त केला. त्यामुळे रायगड लोकसभा मतदारसंघात खासदार सुनील तटकरे यांनी प्रचारात एक पाऊल पुढे टाकल्याचं बोललं जात आहे. या मुंबईस्थित मेळाव्यासाठी महाड तालुक्यातील मुंबईमध्ये रहिवासी असणारे सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे या मेळाव्यासाठी कुणबी समाज बांधवांनी जवळपास ऐंशी टक्के उपस्थिती दर्शवली, त्यामुळे कुणबी समाज हा तटकरेंच्या बाजूने उभा राहिले स्पष्ट झाले. Mansi Shinde, bureau report, Tej Marathi news, Mumbai.
देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या दहा बारा वर्षापासून आपल्या देशाचं नाव हे जगामध्ये किती मोठं झालेलं आहे हे आपण सर्वांनीच त्या निमित्ताने बघितलं. विकसित भारताचं स्वप्न जर आपल्या देशाला कोणी दाखवलं असेल तर ते नरेंद्र मोदी साहेबांनी दाखवलं. महिलांचे अनेक प्रश्न असतील, थेट लाभार्थ्यांना लाभ देणं असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या विकासांच्या योजना असतील, ह्या त्यांच्या माध्यमातून गेल्या दहा बारा वर्षापासून त्या ठिकाणी राबवण्यात आल्या. आणि आजच्या या निवडणुकीला सुद्धा सामोरं जात असताना आपण विकास कामांच्या मुद्द्यावर या निवडणुकीला सामोरं जातोय. कारण समोरच्यांना जर आपण विचारलं की तुम्ही सहा वेळा त्या ठिकाणी निवडून गेलात, पण तुमच्या माध्यमातून किती कामं या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये झाली, तर त्याचं उत्तर त्यांना देता येणार नाही. आणि त्याचं उत्तर देता येत नाही म्हणून कुठं ना कुठं तरी आज समाज आठवतो आणि मग समाजाला हाक दिली जाते. पण या समाजासाठी त्यांनी काय केलंय हे जर समाजाने परत विचारलं तर त्याचंही उत्तर त्यांना त्या निमित्ताने देता येणार. आज मुंबईमध्ये कुणबी समाजासाठी हक्काची वास्तू ही जर कोणाच्या माध्यमातून उपलब्ध झाली असेल तर ती एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी उपलब्ध झाली. यासाठीचा पुढाकार खासदार सुनीलजी तटकरे साहेब असतील, रामदासभाई असतील, भरत शेठ असतील यांनी त्या निमित्ताने घेतला. पण समाजाने ज्यांनी सहा वेळा त्यांची साथ दिली त्यांना ते सुचलं नव्हतं. आज साधारणपणे मला वाटतंय पाच कोटी आणि नंतर अधिक सात कोटी अशी बारा कोटी इतकी मोठी तरतूद, इतका मोठा निधी हा महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी कुणबी समाजाच्या वास्तूसाठी, मुंबईतल्या वास्तूसाठी, जिथं आपली लेकरं हे आपलं भवितव्य पाहत असतात तिथं त्यांना त्यांची एक हक्काची वास्तू असावी, त्यांच्यासाठी एक हॉस्टेल असावं, तिथं कुणबी समाजासाठी एक सामाजिक सभागृह असावं, हे जे स्वप्न समाजाचं होतं ते त्या निमित्ताने पूर्ण करण्याचं काम हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झालं. आज त्यांना विकासाच्या मुद्द्यावर काही बोलायचं नसल्या त्यांच्याकडे नाहीच आहे, म्हणून वेगवेगळ्या समाजामध्ये धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सुरू.
हे नियोजन आयोजन केलेलं आहे तो आमचा एकनाथ सुकुमार म्हणजे निवडणूक आल्या का वेगवेगळ्या प्रकारे बोलावं चालावं लागतंच, परंतु तुम्हाला सर्व सर्वांना कल्पना आहे की याच सभागृहामध्ये मला वाटतं वर्षाला आपल्या एक दोन एक मीटिंग तरी होतातच, इतर ठिकाणी आहेत ते वेगळे आहेत. पण मला एखादं उदाहरण द्या की एवढ्या सहा वेळेला असणारा जो माणूस खासदार, दोन वेळेला असणारा मंत्री कधीतरी मुंबईवासियांना हाक मारून तुमचं काय सुख दुःख आहे, तुमच्या काय अडचणी आहे, तुमचं काय विकास काम राहिलेलं आहे, कधीतरी काय विचारलं असलं तर मग आम्हाला विचार.
मग मंडळी आता जे काय आव आणून सांगतायत की आम्हाला परत मतदान करा, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, जवळजवळ ऐंशी टक्के लोकांनी ठरवलेलं आहे की यावेळेला मतदान करायचं असेल तर ते फक्त आणि फक्त तटकरे साहेबांना मतदान करायचं आहे आणि घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाब. अडचण आहे तुमची, आम्हाला कल्पना आहे, कारण गेले अनेक वर्ष आपण धनुष्यबाण हात समोर डोळ्यासमोर ठेवून चाललेली मंडळी आहोत. परंतु आज महायुतीमध्ये आपण आलेलो आहोत. आपल्याला सर्वांना कल्पना असणं गरजेचं आहे. आता रायगडची जागा सिटिंग खासदार असल्यामुळे ती तटकरे साहेबांना सुटलेली आहे. तशी मावळची जागा आपली सिटिंग असल्यामुळे ती आपल्या बारण्या, तिथं आता भारतीय जनता पार्टीच्या आहेत, काही ठिकाणी शिवसेनेच्या आहेत आणि काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आहेत. तर मग आपल्याला हे मनात कोणाला आणता कामा नये. मग आता जर बारणेंच्या तिथे दोन आमदार राष्ट्रवादीच्या आहेत, तीन आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत, एक आपला आमदार आहे, तर मग ह्या मंडळींनी काय करायचं? म्हणून आपल्या इथं असणारे आमचे सहा आमदारांपैकी राष्ट्रवादी काँग्रेस आणि एक भारतीय जनता पार्टी आणि एक उबाठा. मग मला सांगा, पाच आमदार आपले जर एकत्र आहेत महायुतीमध्ये तर तुम्हाला कोणाला काळजी करावी लागेल का? आणि म्हणून करता माझी विनंती आहे तुम्हा मंडळींना की आज काही वातावरण गढूळ करायचा प्रयत्न करते, पण माझी सगळ्यांना एक विनंती राहील, कधी उष्ट्या हाताने कावळा हाकलायचा माहिती नाही त्या मंडळींनी आता परत आमच्याकडे येऊ नये असं ठाम आणि ठोस सांगायला पाहिजे. म्हणजे समाज समाज काय नाचवताय तो <clears throat> आपल्या मतदारसंघामध्ये जे काय वेगवेगळे समाज आहेत त्यामध्ये मग आमचा पण मराठा समाज आज साठ टक्क्याच्या वरती आमचा मराठा समाज आहे. आम्ही कधीतरी आमच्या समाजाचा गौगवा केला का हो? आम्ही कधीतरी आमच्या समाजावरती मतं मागितली का हो? आम्ही कधीतरी वन साइड समाजाची बाजू घेतली का हो? <clears throat> आता एवढ्या ह्याच्यामध्ये जरांगे पाटलांनी रान उठवलं होतं, काऊर उठवलं होतं, हा संघर्ष सगळं झालं. सांगा, आमच्याकडे कधीतरी चुकीचा शब्द आपल्या ओबीसी समाजाबद्दल किंवा कुणबी समाजाबद्दल गेला असता. मग कुणबी समाजाचे नेते समजणारे गीते साहेब यांनी कधीतरी आपल्या समाजाबद्दल काहीतरी वाच्यता केली असेल का हो? मला सांगा बरे. कधीतरी या वातावरणामध्ये एखादी तुमची मीटिंग बोलवली का? कुणबी बांधवांनो या सगळे आपण बघूया हा जरांगे काय बोलतोय, आपल्याला काय करायचं आहे, बोलले का हो?
बोलले का कधी? मग मला सांगा, एखादी मोठी वास्तू या समाजासाठी तालुक्याच्या ठिकाणी कधी उभारली का? कुठल्या तालुक्यात उभारल्या तिथं सांगा. मगाशी ताईंनी सांगितलं पाच कोटी त्यावेळेला अजितदादांनी तटकरे साहेबांनी आपल्या कुणबी समाजाला मुलुंडला तिथं दिले. साहेब फक्त तिथं कार्यक्रमाला गेले, मुख्यमंत्री, त्यांनी सात कोटी दिले. बघा का त्यांचा संबंध कोकणाकडे येतो मला सांगा. सात कोटी रुपये त्याने तिथे दिले, असे बारा कोटीचं आज तिथं संकुलन होतं. मग मला सांगा, सहा वेळेला जो खासदार असतो, दोन वेळेला जो मंत्री असतो, ज्या समाजाची वाहवा जे लोकांनी केली त्यांना तर ते आठवलं नाही या खासदारांना मग त्यावेळेला की बाबा या समाजासाठी मुंबईमध्ये आपल्याला एखादी मुलुंडसारख्या ठिकाणी वास्तू द्यावी. म्हणून तुम्हाला सांगतो म्हणजे ज्यांना उष्ट्या हाताने कावळा हाकलायचा माहिती नाही ते तुमचा आमचा काय विकास करणार. आणि म्हणून मी काल पण आमचं दासगावला सभा झाली, ताई होती, त्या दिवशी लाडवलीला झाली नाते विभागातली, तटकरे साहेब होते. त्याच्यानंतर बिरवाडी वाळण विभागाची वरण विभागाची दोन सभा झाल्या सभा झाल्या. म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो, उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरायच्या अगोदर जवळजवळ नव्वद टक्के सभा ह्या आम्ही आपल्या मतदारसंघातल्या सगळ्या संपवतोय, मुंबई सहित. फक्त एक सभा आपल्याला आता मोठी घेतोय आपण, ती एकवीस तारखेला माझी विनंती आहे. आता माझी दुसरी विनंती आहे तुम्हाला की आता गाव बैठका किंवा काय ज्या तुमच्या बैठका होतात मंडळाच्या किंवा गावाच्या दर रविवारी, त्या जरा ह्या दोन तीन रविवारी जरा थांबवा. त्यातला एक रविवार तर महत्वाचा आहे, तो एकवीस तारखेचा. तर एकवीस तारखेच्या सभेला आपण आपण आता तिथं तिन्ही पक्षाच्या लोकांना बोलवतोय, शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी. तर आपल्याला तिथे मुंबईमधली एवढी मोठी सभा महाड विधानसभा मतदारसंघाचीच झाली पाहिजे, हा मेसेज जायला पाहिजे, ही माझी तुम्हाला एक विनंती आहे.
त्यावेळेला मी तटकरे साहेबांना एक गोष्ट विचारायला देणारी विधानसभा आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण काय करणार आहात, तर तटकरे साहेबांनी त्यावेळेला मुख्यमंत्री साहेबांसमोर, आमदार साहेबांसमोर, पालकमंत्री साहेबांसमोर तानाजी मालुसरे यांची ऐतिहासिक भूमी पोलादपूर तालुक्यामधून सुरुवात केली. कधी सर्वात पहिले त्यांच्या राष्ट्रवादी पक्षातलं पण कोण बोललं नसेल, त्यावेळेला विकास गोगावले सांगितलं की तटकरे साहेब हे उद्या केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारमध्ये मंत्री म्हणून या रायगड जिल्ह्याचं नेतृत्व या ठिकाणी करणार, देशाचं नेतृत्व या ठिकाणी करणार आहे.
वर्ष आपण गीते साहेबांना निवडून देतोय. आज आमदार साहेब, मी आपल्याला सांगतो, आदित्यताई, मी आपल्याला सांगतो की नव्वद टक्के इथं माझे सर्व बसलेले कुणबी समाजाची लोक आहेत आणि माझ्या कुणबी समाजाच्या लोकांना गेला असेल तर एकाने पण सांगावं की तुमच्या सुखाच्या, तुमच्या दुःखाच्या, तुमच्या हॉस्पिटलच्या कुठल्या अडीअडचणीला जर आनंद गीते तुमच्या पाठीशी उभे राहिलेत का? म्हणजे या मंडळ जेवढी इथं लोक आहेत त्याच्यापैकी एक तरी मुलाला गीते साहेबांनी नोकरीला लावलंय का या ठिकाणी सांगायचं आहे. मग त्यावेळेला ज्यावेळेला परवा बिरवाडीमध्ये सभा झाली त्यावेळेला आमदार साहेबांनी सांगितलं की आमच्या दोघांच्या माध्यमातून जवळपास एक हजार पोरं आपण या महाड इंडस्ट्रीमध्ये लावायचं काम या पंधरा वर्षामध्ये केलं. मग म्हणजे येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेला भरत शेठ आदित्यताई पुन्हा या महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री होणार आहेत त्यावेळेला आपण चांगल्या रीतीचे उद्योग उदय सामंत साहेब तर प्रयत्न करतायतच, आमदार साहेब पण प्रयत्न करतायत की चांगली हेवी इंडस्ट्री आहे पोलादपूर तालुक्यामध्ये ऑटोमोबाईलची यावी अशा करताचा प्रयत्न आणि त्याच्या संदर्भात इलेक्शन नंतर मिटिंग होणार आहे. मंडळी, मी आपल्याला सांगतो की गेले तीस वर्ष आणि मागील पाच वर्ष पस्तीस वर्ष आपण गीते साहेबांच्या पाठी सर्व माझा कुणबी समाज हा खंबीरपणे उभे राहिला. परंतु कुणबी समाज माझा उभा राहिल्याच्या नंतर फक्त पाच वर्षांत गीते साहेबांना कुणबी समाज आठवतो, बाकी इतर वेळेला कधी कुणबी समाज आठवत नाही. ज्या ज्या वेळेला कुणबी समाजाने आवाज दिलाय त्या त्या वेळेला कुणबी समाज हा गीते साहेबांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. ज्या ज्या वेळेला कुणबी समाजाला सांगितलं की आपल्याला अशा पद्धतीने वागायचं आहे तशा पद्धतीने माझा कुणबी समाज या ठिकाणी वागलेला आहे. मग अठरा पगड जातीची लोक जी भरत शेठकडे येतात, माझा मुस्लिम समाज असो, माझा कुणबी समाज असो, माझा मराठी समाज असो, माझा बौद्ध समाज असो किंवा अन्य कुठल्या जाती धर्मीचा समाज असो, कधी भरत शेठकडे जातभाव बघत नाही. अगदी भरत शेठच्या शिवनेरी निवासमध्ये अगदी किचन पर्यंत एंट्री आहे. तो कुठल्याही समाजाचा माणूस असो, गीते साहेबांनी साधी चहा जरी कुणाला पाजली असेल तर तुम्ही लोकांनी मला सांगा. मग मंडळी, ज्या वेळेला गेल्या निवडणूक आपण पाहिली असेल की आम्ही दोघांनी शेटने आणि मी स्वतःनी एवढे कष्ट केले की आता काही लोकांची नावं इथं घेतली तर परत त्यांच्यावर राग रुसवा नको, परंतु आपल्याला माहिती आहे दोनदा झालं, तीनदा झालं, चार वेळा झालं, पाच वेळा झालं, सहा सहा वेळा लोकांनी निवडून दिलं, माणसाची भूक तरी कधी भरणार? जर शेटला एवढा वेळा निवडून दिला तर मी मी स्वतः तोंडात डिक्लेअर करून आता निवृत्त व्हावं म्हणून झालो. परंतु माणसाची भूक किती असायला पाहिजे हे तरी समजलं पाहिजे. आज जर का कुठल्या तरुणाला कुठल्या दुसऱ्या सहकाऱ्याला तिथं उभं केलं असेल निवडणुकीला तर ठीक आहे, एक वेगळा विचार झाला असता, परंतु तुमच्या संदर्भात आम्ही रक्ताचं पाणी करू, पाण्याचं रक्त करू, परंतु तटकरे साहेबांना या वेळेला चाळीस हजार मताधिक्य हा महाड विधानसभेत जायला पाहिजे अशा प्रकारचा शब्द आपल्या सर्व मुंबई मंडळाच्या वतीने मी आदित्यताईला या ठिकाणी देतो.